ताकद आहे, शक्ती आहे माझ्या नावामध्ये दगड तरंगतायत. अहंकार झाला देवाला. देवाला सुद्धा अहंकार होतो बरं, पण तो वेळीत उतरला पाहिजे. अहंकार हे भूत आहे महाराज, मानकुटीवर बसलं ना ते लवकर उतरत नाही, त्याला संपूर्ण उतरत. ते वड्या वगळीचं भूत लय सोपं आहे उतरायचं, काय अडचण नाही. आणि भल्या पहाटे उठले, सगळी झोपेत आहेत वानर सेना, एकटेच उठले. पण मारुतराय असे भक्त आहेत की जिथं देव आहे तिथं जाणारच महाराज. गपचीप उठले, पुढं चालायला लागले आणि मारुतराय हळूहळू पाठीमागे चालायला लागले. म्हणजे मला जावंच लागेल. समुद्राच्या कडेला गेले आणि दहा किलोचा दगड घेतला एकट्यानेच. पहिल्यांदा बघितलं इकडं तिकडं कोण आहे का, सगळी शांतता होती, पहाटेची वेळ आहे, चार वाजले पहाटेची, कोणच नाही. दहा किलोचा दगड घेतला आणि त्या समुद्रात टाकला. का तर गर्व झाला होता, माझ्या नावानं दगड तरंगतायत. पण दहा किलोचा दगड घेतला आणि टाकला, पण त्यांनी तळ गाठला महाराज, खाली तरलाच नाही. मग प्रभू रामचंद्राला वाटलं थोडासा जड असेल दहा किलोचा, म्हणून पुन्हा पाच किलोचा घेतला, तो टाकला, त्याने तळ गाठला. तीन दोन एक किलो वर आले, नारळाच्या दगडा एवढे आले. पुन्हा वाळू समुद्राच्या कडेची घेतली, ती टाकून बघितली, ती सुद्धा काही तरायला तयार नाही. सगळेच खाली गेले, तरतच नाही. आला हे वानराच्या हातनं दगड तरंगत आहे, मारुतरायाच्याकडून दगड तरंगत आहेत. कोपराला खर्चटलं किती याच्यापेक्षा कोणी बघितलं नाही त्याचं दुःख जास्त असतं. मनुष्य पहिल्यांदा बघतो आपल्याकडे कोणी बघितलं का, कोणी बघितलं नसलं तर त्याला समाधान वाटतं, जाऊ द्या झालं ते झालं. म्हणजे आता काय झाला तो प्रकार मारुतराय प्रभू रामचंद्र म्हणजे झाला, दगड काय आपल्या हातून तरंगत नाही. परत निघाले, निघाल्यावर थोडस दूर आले आणि एका झाडावरती मारुतराय बसून पाहत होते सगळं. आणि तिथं आले आणि वरनं उडी टाकली प्रभू रामचंद्राच्या पुढं आणि हात जोडून नमस्कार केला. जोडून या कर उभा सन्मुख सम्मुख, कारण दास भक्ती होती. मालक आले तिकडून हात जोडून उभा. पण प्रभू रामचंद्राच्या मनामध्ये पुन्हा शंकेची पाल चुटपुटली, ह्या तर बाबांनी बघितलं नसलं म्हणजे बरं म्हणजे कधी आलाय म्हणजे काय सांगावं मारुतराय कधी आले. पण खात्री करून घ्यावी, मनात संशयाची पाल नसावीच, खात्रीच करून घ्यावी. म्हणून मोठ्या आदरानं प्रभू रामचंद्र मारुतरायाला म्हणाले, आपण कधी आलात? असं अपेक्षित होतो की आत्ताच आलोय असं म्हणते. पण मारुतराय म्हणले, मानफुटीवर जे अहंकाराचं भूत बसले ते वेळेत उतरलं पाहिजे मालकाच्या सुद्धा. म्हणून असं खरपूस उत्तर दिलं. म्हणले पहिला दहा किलोचा दगड टाकला त्यावेळेसच आलोय म्हणजे.
चेहरा खर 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 उतरला. म्हणजे सगळंच गोड बंगाल ह्या बाबांनी बघितलं, पण आपल्या मालकाला कधीही त्रास होईल असं बोलायचं नाही म्हणले. आणि पुन्हा हात जोडले देवाला. अहो म्हणले तुमच्या हातनं दगड कशी तरंगतील, तुमच्या हातातनं सुटला तो तरणारच नाही. आणि तुमच्या नामाचा महिमा तुम्हाला काय माहित आहे, आम्हाला माहित आहे तुझ्या नामाचा महिमा. तुझं नकळे मेघश्यामा, तुका म्हणे आम्हा जन्म गोड यासाठी. असो, आज शनिवारचा दिवस आहे, त्यांच्या दरबारामध्ये सेवा आहे आणि त्यांच्याबद्दल काहीतरी थोडं बोलावं म्हणून थोडंसं विषयांतर होऊन बोललो. आपली कार्याची सेवा मर्यादित अशा वेळेमध्ये करायचंय. असं मारुतराय हे दैवत महाराज आपल्या भक्ताला प्रसन्न करणारं दैवत आहे. अशा मारुतरायांना भक्तीच्या वाटात जगद्गुरु तुकोबारायांनी विचारल्या आणि मारुतरायांनी दाखवल्या. मारुतरायांनी कोणती भक्ती केली असेल तर सगळ्यात श्रेष्ठ असणारी दास भक्ती मारुतरायांनी केली. हनुमंते दास्यत्व निकटपै केले म्हणून देखिले रामचरण. असो, अशा मारुतरायांच्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या शनिवारच्या निमित्तानं हा नामोत्सव होतो. आपण या ठिकाणी सगळ्या कुठल्या तरी कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे. हे तुम्ही जतन केलेलं आहे, हे चालवलेलं आहे. आणि